नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास कांद्याची चटणी आणि कैरीची चटणी दोन्हीची रेसिपी सादर करीत आहे. साहित्य: एक कांदा बारीक चिरून घेणे आणि शेंगदाण्याची चटणी आहे. कैरी ही साल काढून खिसून घेणे, थोडं गूळ घेणे, कोथिंबीर बारीक चिरणे आणि तिखट, हळद, मीठ आणि काळा मसाला घेणे. आता मी तेल तापत ठेवलं आहे. त्यात मोहरी घालणे व जिरे घालणे. तुम्हाला लसूण आवडत असलं तर लसूण घालू शकता. आता अर्धा चमचा हळद घालत आहे. आणि लाल मिरची घालणे अर्धा चमचा. कैरीला मात्र 2 चमचे घालणे. कैरी आंबट असते त्यामुळं 2 चमचे घालणे. चवीपुरतं मीठ घालणे. याच्यात सुद्धा मीठ घालणे. आता हा काळा मसाला आहे, यात सगळंच मिक्स असतं. काळा मसाला घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व खायलाही खूप चविष्ट लागतं. आता कैरीत मी थोडं गूळ घालत आहे. गूळ घातल्यामुळं कैरी ही आंबट लागत नाही. आता आपण कालवून घेणे. मीठ, मिरची, हळद आणि काळा मसाला कांद्यात घातला आहे. ही चटणी भाकरीबरोबर खूप छान लागते. यातलीच मी थोडी कैरी कांद्यात घालत आहे. कैरी घातल्यामुळे आंबट आंबट छान लागतं. तुम्ही लिंबू घालू शकता. तर मी थोडी कैरी घातलं आहे कांद्यात.
आता हे पण छान कालवून घेणे. आता आपलं तेल तापलं आहे, कैरीवर पण घालणे. आणि कांद्यावर पण घालणे. तेल घातल्यामुळं खूप छान चव येते आणि कलर पण छान येतं. आता ही आपली कैरीची चटणी तिखट, गोड, आंबट चवीला खूप छान होते. कलर पण छान आला आहे. आता हे सुद्धा छान तेल कालवून घेणे. आता ह्याच्यावर मी थोडं शेंगदाणा चटणी घालत आहे. शेंगदाणा चटणीमुळे कांद्याला खूप छान चव येते आणि हिमोग्लोबिन पण वाढतं. अगदी कांदा बारीक चिरून घेणे. तर तुम्ही पाहू शकता. वरून थोडं कोथिंबीर घालणे, फक्त कांद्यावरच घालणे. कैरीच्या चटणीवर जास्त दिवस टिकते म्हणून त्याच्यावर मी कोथिंबीर घालत नाही. अशी झटपट होणारी रेसिपी आहे ही. तुम्ही सुद्धा घरच्या घरी करू शकता. कैरीची चटणी किंवा तक्कूसुद्धा म्हणतात काही जण. गूळ घातल्यामुळे त्याला खूपच छान चव आली आहे. असं तुम्ही प्लेटमध्ये डेकोरेशन करू शकता. अगदी दोन्ही चटण्या झटपट झाले आहेत.
जिरे मोहरी घातल्यामुळं त्याला खूप छान चव येते. आता कांद्याची चटणी, आपली शेंगदाण्याची चटणी वर घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आणि उन्हाळ्यात ही चटणी दररोज खाल्लात तरी कंटाळा येणार नाही. भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही, चपातीबरोबर खाऊ शकता आणि ह्याच्यामुळं भूक पण लागू शकते. भाज्या सगळ्या खाऊन कंटाळा आला आहे, त्यामुळं तुम्ही कांद्याची चटणी घरच्या घरी करू शकता. मध्ये कैरी खिसलेली घातल्यामुळे आणखी खूपच छान चव आली आहे. आता आपले गरमागरम भाकरी, ज्वारीची, कांद्याची चटणी, कैरीची चटणी, काही जण त्याला तक्कूही म्हणतात, तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप चविष्ट लागतं आणि भूकही लागते. अगदी झटपट होणारी ही कांद्याची चटणी तुम्ही घरच्या घरी करून पाहू शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.